सर्वप्रथम सोलापूर शहरातील आणि सोलापूर जिल्ह्यातील तमाम बंधू भगिनींना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज रोजी सोलापुरातील सुप्रसिद्ध मशरूम गणपती या ठिकाणी गणेश जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. त्या ठिकाणी आज रोजी माझ्या हस्ते महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. महाआरतीचं आयोजन केल्या केलेली जी परिस्थिती होती, असंख्य भाविक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि सगळेजण या ठिकाणी गणेश भक्तीमध्ये दंगून गेलेले होते. गणपतींची महाआरती करताना या ठिकाणी श्री सिद्धेश्वर महाराज यांनी या मशरूम गणपतीची एक सातवा गणपती म्हणून त्या ठिकाणी स्थापना केली होती. स्थापना करण्याचा उद्देश असा होता की सोलापूरवर कोणत्याही पद्धतीचं संकट येऊ नये, त्या संकटाचं निराकरण त्या ठिकाणी त्वरित बाहेरच्या बाहेर केलं जावं या उद्देशानं मशरूम गणपतीची स्थापना सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धारामेश्वर महाराज यांनी केलेली होती. आणि आज आपण बघत आहोत की सोलापूरवर सगळ्या जगावर संकट येतं, परंतु सोलापूरवर कोणत्याही पद्धतीचं संकट येत नाही. कधी सोलापूर पुरात वाहून गेलेलं असं तुम्हाला दिसणार नाही, कधी उन्हाचे चटके जास्त बसलेले आहेत असं दिसणार नाही, हिवाळ्यामध्ये भरपूर थंडी पडलेली आहे असं दिसणार नाही. तर हे सगळं संकट बाहेरच्या बाहेर निवारण्या निवारण करण्याचं काम या मशरूम गणपतीच्या माध्यमातून होत असल्याचं अनुभव या सोलापूर शहरातील, सोलापूर जिल्ह्यातील जनता अनुभव करते आहे. आज या ठिकाणी महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचा वाटपाचा देखील कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडण्यात आला. अतिशय रुचकर पद्धतीचा प्रसाद या ठिकाणी सर्व गणेश भक्तांना त्या संबंधित ट्रस्टच्या वतीनं देण्यात आला. हे जे ट्रस्टचे सर्व पदाधिकारी असतील त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय उत्तम रीतीनं या ठिकाणी गणेश जयंतीचा कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि सर्व भक्तांना योग्य पद्धतीने दर्शन त्वरित कसं होईल याचा त्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन करून सर्व भक्तांना महाप्रसाद देखील उपलब्ध करून दिला. त्याबद्दल धन्यवाद. Jai Hind, जय महाराष्ट्र.